शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कापूस पिकाची लागवड करायची, एकरी दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन मिळवायचे, पण कापूस लागवडीचं योग्य अंतर ठेवायचं तरी किती, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कापूस लागवडीचं योग्य अंतर हे व्हरायटीनुसार, जमिनीनुसार, प्रकारानुसार तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, भरपूर शेतकऱ्याला कापूस लागवड करायची असते. तीन प्रकारची जमीन प्रत्येक कापूस लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे. भारी, हलकी आणि मध्यम या प्रकारची जमीन आहे. मग आपण आधी व्हरायटीनुसार आणि जमिनीनुसार कापूस लागवडीचं अंतर पाहून घेऊया. जर तुमच्याकडं भारी जमीन असेल तर तुम्ही चार बाय दीड या अंतरावर कापूस पिकाची लागवड करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला एकरी दहा ते पंधरा क्विंटल हमखास उत्पादन मिळेल. त्याच्यानंतर जर तुमच्याकडं हलकी जमीन आहे तर तुम्ही कापूस पिकाची लागवड तीन बाय एक या प्रकारामध्ये करणं गरजेचं आहे आणि भरघोस उत्पादन मिळवायचे. पण जर तुमच्याकडं भारी जमीन नाही, हलकी जमीन नाही, मध्यम प्रकारची जमीन आहे तर मात्र तुम्ही कापूस पिकाची लागवड साडेतीन बाय दोन किंवा साडेतीन बाय दीड फूट या अंतरावर कापूस पिकाची लागवड करणं गरजेचं आहे आणि भरघोस उत्पादन मिळवणं गरजेचं आहे. पण लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, आता जमीन निवडली, योग्य अंतर निवडलं, पण व्हरायट्यानुसार देखील आपल्याला कापूस पिकाची लागवड करणं गरजेचं आहे, नाहीतर उत्पादन घटू शकतं. त्यासाठी जर तुमच्याकडं मोठ्या बोंडाची व्हरायटी असेल, बियाणं असेल, याची लागवड करायची तर मात्र आपल्याला अंतर वाढवावं लागेल. आणि जर तुमच्याकडं बारीक बोंडाची व्हरायटी असेल तर मात्र आपल्याला अंतर हे कमी करणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनेच कापूस पिकाची लागवड करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाच्या लागवडीचं योग्य अंतर तुमच्या व्हरायटीवर, तुमच्या जमिनीवर या प्रकारानुसार ठरलेलं असतं. भरपूर शेतकऱ्यांना उत्पादन मिळत नाही कारण ते योग्य अंतर ठेवत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये आपण मध्यम, भारी, हलकी जमीन याचं योग्य अंतर, तुमच्याकडे मोठ्या बोंडाची व्हरायटी असेल त्याचबरोबर बारीक बोंडाची व्हरायटी असेल तर मग योग्य अंतर ठेवायचं तरी किती, ही संपूर्ण माहिती तुमच्या समोर सांगितलेली आहे. ही जर का आपली माहिती आवडली, ज्या शेतकऱ्यांनी अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नाही, नक्की सबस्क्राईब करा. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्हाला ही माहिती आवडली असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. त्याचबरोबर तुम्हाला कापूस लागवडीचं योग्य अंतर ही माहिती पटली असेल, तुम्ही कोणती व्हरायटी आणलेली आहे, मोठ्या बोंडाची, बारीक बोंडाची, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुमची कापूस लागवड करतेवेळी जमीन कोणती आहे ही देखील मला कमेंट्स करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.